प्रभाग क्रमांक 10 मधून आमिर खान यांची कॉर्पोरेटर पदासाठी भक्कम दावेदारी. अहिल्यानगर प्रभाग क्रमांक 10 मध्ये युवकांची मजबूत फळी सोबत घेऊन सातत्याने सामाजिक कार्य करणारे, तरुणांचे मार्गदर्शक आणि जनतेच्या हक्कांसाठी नेहमीच अग्रभागी राहणारे एमआयएमचे कट्टर कार्यकर्ते व माजी युवक शहराध्यक्ष आमिर खान यांनी आगामी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत कॉर्पोरेटर पदासाठी प्रबळ इच्छुक असल्याची अधिकृत तयारी दर्शवली आहे. प्रभागातील युवकांचा विश्वासू नेता आमिर खान यांनी प्रभागातील युवकांना एकत्र आणून अनेक विकासात्मक आणि सामाजिक उपक्रम राबवले आहेत. युवकांमध्ये त्यांची लोकप्रियता अफाट असून त्यांच्या नेतृत्वातील ऊर्जा, समस्यांवरील जलद प्रतिसाद आणि काम करण्याची पारदर्शकता ही त्यांची ओळख बनली आहे. प्रभागातील प्रमुख प्रश्नांवर सक्रिय लढा. प्रभागातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्या सोडवण्यासाठी आमिर खान यांनी सातत्याने पुढाकार घेतलाय. कचरा व्यवस्थापनाची गंभीर समस्या सोडवण्यासाठी नगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा, पाण्याच्या तुटवड्याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा करून अनेक भागात नियमित पाणीपुरवठ्याची व्यवस्था, अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था लक्षात घेऊन दुरुस्ती, काँक्रिटीकरण आणि नवीन रस्त्यांच्या मागणीसाठी सातत्यपूर्ण प्रयत्न. या सेवाभावी कामांमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये आमिर खान यांच्याबद्दल विशेष विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली आहे. तरुण नेतृत्वाची गरज, प्रभागाचा आवाज. समाजाला बदल हवाय आणि बदलाची सुरुवात तरुणांच्या नेतृत्वातून होणे अशा भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत असून प्रभागाला ऊर्जावान, जबाबदार आणि नेहमी उपलब्ध राहणाऱ्या नेतृत्वाची गरज अधोरेखित होत आहे. या सर्व गुणांचा सुंदर संगम आमिर खान यांच्यामध्ये असल्याचा नागरिकांचा ठाम विश्वास आहे. प्रभागाचा विकास, पारदर्शक कामकाज, सर्वांसाठी न्याय हेच आमिर खान यांचे स्पष्ट ध्येय असून निवडणुकीत त्यांची उमेदवारी प्रभागात विशेष चर्चेचा विषय ठरली आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahilyanagar.